नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मुंढे वॉशिंग मधून मत क्लीन होणार, मी अडकणार, कासलेंचा नवा व्हिडिओ. बीडचे पो निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले हे पोलिसांना शरण येणार आहेत. त्याबद्दल एक व्हिडिओ शेअर करत कासले यांनी आपण बीड पोलिसांना शरण येणार असल्याची माहिती दिली आहे. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात पोलीस अधिकारी रणजित कासले यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. त्यानंतर त्यांनी याच प्रकरणातील आरोपी असलेल्या वाल्मिक कराड यांचा बोगस एन्काउंटर करण्याची आपल्याला ऑफर मिळाली असल्याचा दावा कासले यांनी व्हिडिओवरून शेअर केला होता. त्यासाठी आपल्याला पाच ते पन्नास कोटींची ऑफर मिळाली असल्याचं देखील त्यांनी व्हिडिओमध्ये म्हटलं होतं. त्यानंतर आणखी एक व्हिडिओ बनवत वाल्मिक कराड यांचा एन्काउंटर माजी मंत्री धनंजय मुंडे यांनाच करायचा असल्याचा गंभीर आरोप कासले यांनी केला होता. आता रणजित कासले यांनी आणखी एक व्हिडिओ बनवून मी बीड पोलिसांना शरण येणार असल्याचं म्हटलंय. सिस्टीमच्या विरोधात जास्त दिवस लढता येत नाही हे मला जाणवलंय. मी ज्यांच्यावर आरोप केले तेच आता भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. वॉशिंग मशीनमधून ते क्लीन होऊन बाहेर येणार आहेत असा मोठा दावा देखील कासले यांनी केला.